नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
पाच डिसेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर भारतीय जनता पक्षाचा नेता मुख्यमंत्री पदाची तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येकी एक नेते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील असा विश्वास आमदार बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केला. शिवाय मंत्रिमंडळातील किती सदस्य शपथ घेतील याची अद्याप माहिती समोर आली नसून आपण स्वतः मंत्री बनण्यासाठी वरिष्ठांकडे प्रस्ताव दिला असल्याचं देखील त्यांनी MCN न्यूजशी बोलताना स्पष्ट केले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
होणार आहे. ती तयारीही सुरू आहे. जालना जिल्ह्यातील परतूर मतदारसंघातून माजी पाणीपुरवठा मंत्री असलेले आमदार बबनराव लोणीकर हे पुन्हा निवडून आलेले आहेत. कसा शपथविधी असणार आहे, मंत्री पदाबद्दल काय लॉबिंग आहे, आज आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत. अभाऊ, मला सांगा, पाच तारखेला शपथविधी होतोय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि किती जणांचं मंत्रिमंडळ शपथ घेईल?
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार यांची दिल्लीमध्ये मीटिंग झाली आणि मुख्यमंत्री कोण आणि किती लोकांचा शपथविधी होईल या संदर्भातली चर्चा झालेली आहे. मात्र राज्याचा मुख्यमंत्री भाजपचं होईल हे नक्की आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा भाजपच्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आणि शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा असे दोन उपमुख्यमंत्री या तीन लोकांचा शपथविधी ठरलेला आहे. आता मंत्रिमंडळात किती मंत्री असतील याविषयीची माहिती आज माझ्याकडे नाहीये. ही माहिती देव आणि देवेंद्र यांच्याकडेच आहे, बाकी इतराकडे ही माहिती नाही. त्यामुळं आपल्याला लवकरच समजेल किती लोकांचं मंत्रिमंडळ होईल.
मंत्रिपदासाठी तुम्हीही आग्रही आहात, याबाबत वरिष्ठांशी बोलणं झालंय का, काय चर्चा झाली आहे?
मी प्रत्यक्ष मुंबईमध्ये देवेंद्रजी फडणवीस आहेत, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांना मी भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मी मंत्री व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे या घडीला होईल का नाही होईल हे मला माहित नाही, पण प्रत्येकाला मंत्री व्हावं वाटतं हे खरं आहे.
भाऊ, महाविकास आघाडी महायुतीला जालना जिल्ह्यात चांगलं यश आलेले, पाचही आमदार महायुतीचे आहेत जिल्ह्यामध्ये, तर मंत्रिपदासाठीही शिवसेनेकडूनही आणि भाजपकडूनही जोरदार लॉबिंग सुरू आहे. साधारण किती मंत्रिपद जालन्यात येऊ शकतात?
आणि मराठवाड्यात पाचव्यांदा निवडून येणारा किंवा सिनियर असणारा मी आहे, त्यामुळं मला मंत्री पद मिळेल अशी अपेक्षा आहे. हा शपथविधी
भाजपकडून अजूनही मुख्यमंत्री तुमचा अंदाज काय सांगतोय, कोण होऊ शकतो?
भाजपचाच मुख्यमंत्री शपथ घेईल यात कुठलीही तीळमात्र शंका नाही.
तर येत्या पाच तारखेला मुंबईत चाळीस हजार नागरिकांच्या आणि प्रतिष्ठित नागरिकांच्या साक्षीनं हा मुख्यमंत्र्याचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मात्र भाजपकडून शपथ मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार हे देवेंद्र आणि देव यांनाच माहीत आहे, अशी प्रतिक्रिया लोणीकर साहेबांनी दिली आहे. Sahil Patil, M C news, Jalna.
Jalna शहरातील मालमत्ता धारकांना महापालिका प्रशासनाची कर चुकवेगिरी आता महागात पडणार आहे. महापालिका कर विभागाच्या वतीने कर चुकवणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जालना शहरातील विविध मालमत्ता धारक महापालिकेचा कर भरणा नियमित करत नाहीत. याबाबत महापालिका प्रशासनाने वेळोवेळी जनजागृती केली, मात्र अनेक मालमत्ता धारक कर भरण्यास पुढे येत नाहीत. त्यामुळे आता अखेर महानगरपालिका कर विभागाने कठोर पावले उचलली आहेत. महानगरपालिकेचा कर वेळेवर न भरणाऱ्या मालमत्ता धारकांविरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलाय.
खूपच कमी झाला आहे. याच्यासाठी काही कठोर पावलं वगैरे काही उठ उचलणार आहेत का महानगरपालिका?
याबाबतीत आपण पूर्ण अधिकार अतिरिक्त आयुक्तांना दिलेले आहेत. त्यांच्या स्तरावरून कारवाई चालू आहे. मी दोन तीन वेळा बैठक घेऊन आढावा घेतला आहे. इथून पुढे जे कर चुकवणारे आहेत, एक तर आपण कोणत्याही स्वरूपात दंडाची रक्कम लावत नाही. या वर्षीपासून हे शेवटचं वर्ष आहे की अशा पद्धतीनं आपण दिलेली बिलं राहतील. नवीन असेसमेंटही आपण करतो आहे आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना आपण ह्या वर्षी जी कायद्यामध्ये दिलेली तरतूद आहे, म्हणजे ऑक्शनपर्यंत, लिलाव करण्यापर्यंत, तर त्या पूर्ण कार्यपद्धतीचा अवलंब करणार आहे.
ऐन हिवाळ्यामध्ये भाजीपाल्याचे दर कमी होण्याऐवजी आणखीन वाढलेत. पालेभाज्यांसह इतर वस्तू महागल्याने सर्वसामान्यांचे आर्थिक गणित कोलमडलं आहे.
गेल्या काही दिवसांपासून गुलाबी थंडीत वाढ झाल्यामुळे पालेभाज्याही महाग झाल्या आहेत. जालना शहरातील भाजी मंडईत सध्या पालेभाज्यांची आवक कमी होतीये. त्यामुळे मेथी, चुका, शेपू, पालक भाजीच्या एका जोडीसाठी पंधरा ते वीस रुपये मोजावे लागतात. हिवाळ्यात पालेभाज्यांचे दर उतरतात, मात्र या हिवाळ्यात पालेभाज्यांसह इतर वस्तूंचेही भाव गगनाला भिडलेत. ऋतू बदलल्यामुळे भाजीपाल्यात मोठी वाढ झाली आहे. यात कांदा, गवार, भेंडी, टोमॅटोचे भाव पन्नास ते शंभर रुपये प्रति किलोपर्यंत जाऊन पोहोचलेत. त्यातच महत्त्वाचे म्हणजे भाजी मंडईत शेवग्याच्या शेंगा कुठेच दिसत नाही. शेवगा शेंगांचे भाव तर एकदम गगनाला भिडलेत. हिवाळ्यात पालेभाज्यांचे भाव कमी व्हायचे, मात्र या हिवाळ्यात भाव गगनाला भिडले असल्याचे भाजी विक्रेत्यांनी सांगितले.
हिवाळा आहे आणि सर्व भाजीपाल्यांचे भाव वाढलेले, काय सांगाल? आपण एक भाजी विक्रेता आहात.
हा, हे बघा, हे भाजीपात्याचं असं झालं की जे हिवाळ्याच्या दिवसामध्ये जो भाजीपाला जो स्वस्त व्हायला पाहिजे, पण इथं तसं काही झालेलं नाही आहे. गवारीच्या शेंगा झालं, भेंडी झाली, टमाटे झाले, तुरई झाली, मिरची, मेथी, हे संपूर्ण भाव जे आहे त्याचे गगनाला भिडलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जी शेवग्याची शेंग आहे तर ती तर इथं आहेच नाही, तर ती चारशे ते पाचशे रुपये किलो एकदम असं तिथं पण भेटत नाही. पण हे आता हिवाळ्याच्या दिवसात भाव कमी व्हायला पाहिजे, पण याचे भाव तर एकदम असे आसमानाला भिडलेले आहेत.
जालना शहरातील मोती तलावात गणपती आणि दुर्गादेवी विसर्जनासाठी विसर्जन कुंड तयार करण्यात येत आहे. तर मोतीबाग उद्यानात बच्चे कंपनीसाठी रेन डान्सची सुविधा लवकरच उपलब्ध होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
मोती तलाव हा जालना शहरातील विरंगुळ्याचे एकमेव ठिकाण म्हणून परिचित आहे. या ठिकाणी सुशोभीकरणासह विकास करण्याचे निश्चित करून त्यावरील खर्चही ठरवण्यात आलाय. एकूण एक कोटी तेवीस लाख खर्च होणार असला तरी या कामाची निविदा प्रक्रिया विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच होणे अपेक्षित होते. मात्र आचारसंहिता असल्यामुळे हे काम पुढे ढकलण्यात आले. या कामाची ऑनलाईन निविदा प्रक्रियेत पर जिल्ह्यातील तीन एजन्सीने सहभाग घेतला असल्याची माहिती पालिकेच्या आयुक्तांनी दिली आहे. या मोती तलावाच्या सुशोभीकरणाच्या कामात तलावाच्या भोवतालची दगडाची पिचिंग केले जाणार असून विसर्जन कुंड तयार केला जाणार आहे. चांगल्या प्रकारचे घाट बांधले जाणार आहेत. आजूबाजूच्या परिसरात वॉल कंपाऊंड बांधली जाणार आहे. लहान मुलांसाठी रेन डान्स अर्थात पॉप कारंजे उभारले जाणार आहे. या सर्व कामाची निविदा प्रक्रिया नुकतीच महापालिकेने ऑनलाईन पद्धतीने पूर्ण केली असल्याचे महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN NEWS शी बोलताना सांगितले.
सुशोभीकरणासाठी किती मन निधी मंजूर झाला आहे आणि त्याबरोबर मला काय वाटतं तीन एजन्सी धारकांना आपण काही नि निविदा दिलेल्या आहेत, काय सांगाल सर आणि कशा पद्धतीनं मोती तलाव येथे काम होणार आहे?
नाही, मोती तलावाच्या सुशोभीकरणासाठी नाही आहे तो. मोती तलावामध्ये आपण गणपती आणि देवींचं विसर्जन करतो. त्यामुळे काय आहे की मोती तलावातलं जे पाणी आहे ते पाणी प्रदूषित होतं आहे आणि तेच पाणी पर्क्युलेशनच्या माध्यमातून लोकांना ग्राउंड वॉटर पोल्यूट होऊन ते सगळ्यांना तेच पाणी लोक बोरच्या माध्यमातून वापरतात आणि त्यामुळे नागरिकांना कॅन्सरसारखे असतील किंवा इतर किडनीचे असतील असे अधिक रोग होण्याचा धोका आहे. तर ह्याच गोष्टी लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी जे विसर्जित पाणी जे विसर्जित मूर्त्या केल्या जातात तर तो भाग आपण वेगळा करण्यासाठी आपण एक विसर्जन कुंड तयार करतो आहे. विसर्जन कुंड केल्यामुळे आपण तो भाग तेवढा की तलावापासून वेगळा करणार आहोत आणि त्यामध्ये पाणी भरून त्या कुंडामध्ये त्या ठिकाणी गणपतीचं आणि देवींच्या मूर्तीचं विसर्जन करणार आहोत. हा एक भाग आहे. त्याशिवाय आपल्याकडे तिथला जो परिसर आहे तर त्या ठिकाणी हा धार्मिक विधी असतो, त्यामुळे तिथं चांगले घाट बांधून घेतो आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये आपण जे आवश्यक आहे तेवढं वॉल कंपाऊंड ब्युटिफिकेशन छो थोड्याफार प्रमाणात असं केलेलं आहे. त्याचबरोबर आपण तिथं लहान मुलांना खेळण्यासाठी रेन डान्ससाठी एक छोटासा दहा पंधरा गुंठ्याचा आपण छोटासा प्लॅटफॉर्म तयार करतो की ज्या ठिकाणी आपल्याला पॉपअप कारंजे असतील आणि त्या माध्यमातून ते लहान मुलांना त्या ठिकाणी पावसाचा किंवा ह्या गोष्टीचा आनंद घेता येईल. तर अशा स्वरूपाचं साधारणपणे प्रयोजन आपण गेल्या दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि ही यासाठी आपल्याला आचारसंहितेच्या पूर्वीच अकरा पॉईंट तेवीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. त्याच्या आपण ऑनलाईन निविदा केल्या होत्या. ऑनलाईन निविदा आपण आचारसंहितेच्या काळामध्ये ओपन केल्या, त्याची असेसमेंट सुरू आहे आणि ज्या तीन निविदा आलेल्या आहेत त्यापैकी जो एल वन आहे त्याला आपण त्याचा कार्यारंभ आदेश देतो. कोणतेही तीन एजन्सी नेमलेल्या नाहीत. जे काय टेंडर केलं आहे त्याच्यामध्ये तीन एजन्सी सहभागी आहेत आणि त्या तीन एजन्सीनी त्यासाठी निविदा कॉम्पिटिशनमध्ये निविदा भरलेल्या आहेत.
मनोज जरांगे जिथे उपोषणाला बसतील तिथे आम्ही पण उपोषणाला बसणार असा इशारा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिलाय. जरांगेला आता जशास तसं उत्तर देणार असल्याची प्रतिक्रिया नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. दरम्यान मनोज जरांगेंना उपोषणाचा स्टंट करायचा आहे असं म्हणत स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जरांगेंनी समाजाचा बळी द्यायचं ठरवलंय अशी टीका नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
आपण मला काय सांगणार? मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, त्यांनी असा इशारा देखील दिला की येणारं पुढचं जे सामूहिक उपोषण आहे हे आम्ही अंतराळीत करू आणि जर समाजाने होकार दिला तर आम्ही ते उपोषण आझाद मैदानावर करू मुंबईला. काय वाटतं तुम्हाला यावर?
जरांगे संपलेला आहे. जरांगे आता कुठेतरी स्वतःची प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी आणि स्वतःच्या लांड्या लबाड्या लपवण्यासाठी त्याला आता हे कुठेतरी उपोषणाचा, आंदोलनाचा स्टंट करायचा आहे. एकतर जरांगेनं मराठा समाजाचं इतकं मोठं नुकसान केलंय की मराठा समाजाला हक्काचं ई डब्ल्यू एस मधून मिळणारं आरक्षण जरांगेच्या हट्टापायी आणि जरांगेच्या आतताईपणामुळं ते गेलेले आहेत. त्यामुळं गेल्या पोलीस भरतीमध्ये असेल, मेडिकल भरतीमध्ये असेल, मराठा समाजाला खूप मोठं नुकसान सहन करावं लागलंय. आणि आता जरांगे पुन्हा जर उपोषण करल तर नक्कीच मराठा समाजाचा समाजाला काहीतरी काही अंशी पुन्हा फटका बसल आणि जरांगे फक्त स्वतः स्वतःच्या प्रसिद्धीसाठी समाजाचा बळी द्यायचं जरांगेने ठरवलेलं आहे. जरांगेला समाजाशी काय घेणदेण नाही. जरांगे हा गरीब मराठ्यांसाठी काम करतच नाही. जरांगे हा निजामी मराठे, पैशावाले मराठे, गाड्या घोड्यावाले मराठे आणि त्याला जे गाड्या घोड्या रसद पुरवतील अशा मराठ्यांसाठी काम करतोय. आणि असे लोक गाड्या घोड्या जरांगेच्या अवतीभोवती मिळून गुतेदारी मिळवायची, काहीतरी कामधंदे करायचे, यासाठी जरांगेला रसद देण्याचं काम करतात. जरांगेच्या भोवती गाड्यांचा गराडा, जरांगेचा ताफा दाखवण्याचं काम करतात. त्यामुळे जरांगे हा विषय आता येणाऱ्या काळात संपलेला आहे आणि जरांगेने उपोषण करून काही फायदा होणार नाही. परंतु जरांगेने उपोषण केलं तर आता जरांगे ओबीसींचं आरक्षण संपवण्यासाठी मराठा समाजाला मिळण्यापेक्षा त्याला ओबीसींचं आरक्षण संपवण्यात जास्त रस आहे. परंतु आम्हाला ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जरांगेला जशास तसं उत्तर द्यावं लागेल आणि जरांगेने कुठेही उपोषण केलं तर आम्ही तिथं त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी समर्थ आहोत. जरांगेला आम्ही खंबीरपणे उत्तर देऊ. आणि आता ओबीसी फॅक्टरचं सरकार आले, त्यामुळे जरांगे हा नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहणार नाही. जरांगे फॅक्टर पूर्वी नव्हता. लोकसभेला त्यांनी स्वतःचा ऊर बडून घेण्याचं काम केलं, स्वतः माकड नाही स्वतःचं लाल म्हणून घेण्याचं काम केलं. कारण लोकसभेला दलित आणि मुस्लिम फॅक्टर होता, त्याने भाजपाच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळं त्याचा फायदा इंडिया आघाडीला झाला, परंतु त्याचा फायदा लोकसभेला झाला. परंतु यावेळेस ओबीसीनं भरभरून भाजप असल महायुतींच्या पाठीमागं राहून भा भाजपला भक्कम करण्याचं काम केलं आणि जरांगेला संपवण्यासाठी हे सर्व केलेलं ओबीसींचं श्रेय आहे.
आता मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले तर मग तुमची नियोजन कसं असणार आहे? तुम्ही देखील उपोषणाला बसणार आहात का?
जरांगे आंतरवाली सराटीत बसला तर आम्ही जरांगेच्या पॅन्डॉलला शेजारी पॅन्डॉल आम्ही टाकणार आहोत. कारण आंतरवाली सराटीमध्ये आमचे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के समाज आमचा ओबीसी, दलित, मुस्लिम ह्या सर्व समाजाला तिथं आम्ही उपोषण करणं म्हणजे कुठेतरी संरक्षण मिळाल्यासारखं होईल. गेल्या दोन वर्षापासून आंतरवाली सराटीतील ओबीसी समाज भयभीत आहे. ज्यांच्या गावात ऐंशी टक्के समाज असताना ओबीसीचा तिथं याचं आंदोलन चालतं आणि राज्यातून मराठवाड्यातून विशेषतः लोक येऊन तिथं दबाव टाकण्याचं काम करतात. तो दबाव संपवण्यासाठी आता येणाऱ्या काळात आम्हाला आंतरवाली सराटीतूनच ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून आम्हाला उपोषण करायचं.
जर मनोज जरांगे.
याबरोबर हे बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स जालना.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क नऊ एक सात पाच शून्य आठ तीन एक सहा सहा.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सीईटी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न.
दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सी टी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.